सुप्रभात. suchikoo चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आमच्याकडे navchandi hom आहे. हा होम नेहमी आमच्या गावी केला जातो. घरात जसे मंगल कार्यासाठी सगळे एकत्र जमतात, तसे सर्व कुटुंबीय एकत्र येतात.
जय जय सरस्वती माई, जय जय देवी, जय
navchandi hom हा हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय होमांपैकी एक आहे. हा होम दुर्गा सप्तशतीच्या श्लोकांचे पठण करून आणि यज्ञाच्या अग्नीमध्ये अर्पण करून केला जातो.
सरस्वती माई, जय जय देवी, जय जगजननी, जय जय सरस्वती. जय जय भवानी, जय शर्वाणी, जय जय भवानी, जय शर्वाणी, जय त्रिभुवन सुखदाई. जय जय भवानी, जय शर्वाणी, जय त्रिभुवन सुखदाई. तेरे माया अनंत अपार, जाको को नहीं पाई. जय जय देवी, जय जगजननी, जय जय सरस्वती. हस्तकमल मुबीन बजावे, हस्तकमल मुबीन बजावे, जो मैं सब सुर गावे.